या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर पाय या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर पाय या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर पाय जिंदाबाद या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर पाय या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर या अब्दुल सत्तार से करायचं काय खाली मुंडी वर अर्जन शक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर अब्दुल सत्तार महाराष्ट्र राज्यात मंत्री असलेले मागच्या वेळेसुद्धा रामभक्त बजरंगीबद्दल बद्दल बजरंग आपल्या हनुमानांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं त्याच्यानंतर काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पाटीलबाईंचा जो प्रोग्राम ठेवला होता डान्सचा त्याच्यामध्ये पोलिसांना एकेरी भाषा केलेली या अब्दुल सत्तारला माझं सांगणं आहे भडव्या तू एक मंत्री आहे लोकप्रतिनिधी आहे स्वतःच्याच मतदारसंघातील लोकांवर तू पोलिसांना चार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो काय म्हणाला अब्दुल सत्तार ए पोलीस ए पोलीस असं वक्तव्य केलं पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत तुझे नौकर नाहीत तू ज्यावेळेस वेळेस ताफ्यात फिरतो ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शक फिरू शकतो जर तू प यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं आज तुझं श तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती पक्ष मागं पुढं बघणार नाही हे या माध्यमातून सांगतो पोलीस हे आपले महाराष्ट्र पोलीस हे आपले रक्षक आहेत भक्षक नाहीत हे तुला समजायला पाहिजे पोलिसांबद्दल एकेरी भाषा केली त्याबद्दल आम्ही तुझा एक नाही दहा वेळा निषेध करतो धन्यवाद राज्याचे मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल एका कार्यक्रमात चितवणीखोर वक्तव्य करून पोलिसांना सामान्य लोकांना मारण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केला एकीकडे एक आपण बघता हा नालायक व्यक्ती ज्या पन्नास हजार लोकांच्या मतावर निवडून आला त्याच लोकांना मारण्यासाठी ही भाषा हिनी करतो त्याचा मी निषेध करतो आणखी दुसरी गोष्ट सांगतो यापूर्वीसुद्धा रामभक्त हनुमानाबद्दल अत्यंत खालच्या भाषेची शिवीगाळ करून त्यांनी मात्र ज्यांना अनेक हिंदूंचं मनसुद्धा दुखवलं मी या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेबांना सांगतो की अशा हरामखोर नालायकाचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्यावं कारण हा व्यक्ती ना मुस्लिम म्हणण्याचं चा लायकीच आहे ना मंत्री म्हणून फिरण्याचं चा लायकीच आहे आणि तू तिसरी गोष्ट सांगतो ज्या पोलिसांच्या घराड्यात तू फिरतो त्या पोलिसांना तू सांगून जर सामान्य लोकांना मारण्याचा तू अशा प्रकारे प्रयत्न करत असल तर तुझा निषेध करतो तुझी शपथ कुठे गेली तू ज्यावेळेस मंत्री म्हणून शपथ घेतो त्यावेळेस तू सांगतो की मी द्वेषबुद्धी ठेवून कारवाई करणार नाही किंवा असं कुठलं काम करणार नाही अरे तू त्या शपथेलासुद्धा विसरला तुझ्यासारखा नालायक माणूस जर सोलापूर जिल्ह्यात आला आज तुझ्या प्रतिमेला आम्ही त्या ठिकाणी तुझ्या फोटोला गोबर चाललेला आहे उद्या तू आला तर तुझ्या तोंडाला गोबर प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही